फडणवीस साहेबांना माझी एक हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही आता मटका, जुगार, सट्टा, गुटखा याला कायदेशीर मान्यता द्या. नमस्कार, मी तुषार जगताप. तुम्ही म्हणत असाल की हा अशी काय मागणी करायला लागला, तर आजकाल सोशल मीडियावरती कुठलाही व्हिडिओ स्क्रोल केल्यानंतर खाली पहिल्यांदा एखाद्या रमी ॲपची जाहिरात येते, एखाद्या सट्ट्याची जाहिरात येते, बोलोजुबा केसरी म्हणून गुटख्याची जाहिरात येते. जर हे सगळं खुल्लम खुल्ला चालणारच असेल तर त्याला कायद्याच्या चौकटीत तुम्ही बंदी का घातली? त्याच्यातून कमीत कमी त्याच्यातून कमीत कमी सरकारच्या तिजोरीमध्ये महसूल तरी गोळा होईल आणि त्याचा उपयोग तुम्ही विधायक कामासाठी करू शकता. जुगार हाला जरी बंद असला तरी प्रत्येक मोबाईलवरती, ॲपवरती त्याच्या धामधुमीत जाहिराती देखील चालू आहेत, टी व्हीवरती जाहिराती चालू आहेत. आजकाल आमच्या मुलांनी याच्यातून घ्यायचं काय? काय ते समोर जे समोर कुठलाही व्हिडिओ, कुठलाही प्रोग्राम जर चालू केला तर पहिल्यांदा एखाद्या गुटख्याची जाहिरात दिसते किंवा एखाद्या सट्ट्याची जाहिरात दिसते. I P L चालू असताना सट्ट्याची जाहिरात दिसते, बोलो बोलोजुबा केसरी म्हणून गुटख्याची जाहिरात दिसते. आम्हाला रमीमधून एवढे पैसे मिळाले म्हणून कोणतरी नीलम जाधव येते, ती म्हणते की मला एवढे एवढे पैसे मिळाले म्हणून पत्त्यांच्या देखील जाहिराती चालू आहेत. चांगले चांगले संजय मांजरेकर, स्वप्नील जोशी, अजय देवगण हे सगळे जर पत्ते खेळायला सांगत असतील तर तुम्ही ह्या ह्याला कायद्याच्या चौकटीत बंदी का ठेवली? आज महाराष्ट्रात गुटखा बंद असताना प्रत्येक पानटपरीवरती गुटखा मिळतो. आज जुगार बंद असताना प्रत्येक ठिकाणी जुगाराचे ॲप चालू दिसत आहेत, जुगाराच्या जाहिराती चालू दिसत आहेत. एवढं सगळं असताना सर्वसामान्यांच्या मटक्या मटक्याला संपूर्ण भारतात बंदी असून साधारण दहा हजार लोकसंख्येच्या पुढचे जे गाव आहेत अशा प्रत्येक गावात मटक्याचे धंदे चालू आहेत. हे कोणाला प्रशासनाला दिसत नाही का? या मटक्यावाल्यांकडनं, या मटका किंगकडनं दोन ते अडीच तीन लाखांपर्यंत हप्ते जातात. जर हेच तुम्ही लिगली केलं तर हेच पैसे सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होऊ शकतात असं मला वाटतं. याच्यातून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात, पण सगळ्यांना लालच आहेत, लगेच पैसे कमवायचे आहेत म्हणून अनेक जण याच्यामध्ये अडकत जातात. आता याच्या याच्यामध्ये सरळ ठसठशीत खाली लिहिलेलं असताना की या खेळाची तुम्हाला सवय लागू शकते, याच्यात आर्थिक जोखीम देखील आहे, असं सगळं ठळठळीत सांगितलेलं असताना, जसं की गुटख्यावरती देखील हे तुमच्या आरोग्यास हानिकारक आहे असं असताना देखील जर चांगले चांगले हिरो त्याची जाहिरात करत दिसत असताना तरुणांना, खास करून नवीन तरुणांना याची नक्कीच भुरळ पडू शकते. आज जवळपास अनेक घरांमध्ये व्यसनी लोक दिसतात, त्यांना गुटख्याचं व्यसन असेल, जुगाराचं व्यसन असेल किंवा सट्ट्याचं व्यसन असेल, हे याच्यामधून ते अनेक पैसे हा म्हणजे त्याच्यामध्ये पैसे हरवत असतात आणि आपल्या संसाराला उघड्यावरती पाडत असतात. असंच एक उदाहरण मला काही दिवसांपूर्वी राहुल कुलकर्णी यांच्या चॅनलवरती पाहायला मिळालं. बार्शीचा एक तरुण जवळपास ऐंशी नव्वद लाख रुपये तो या गेमिंग ॲपवरती हारतो आणि वडिलोपार्जित तीन एकर जमीन विकतोय, तीन एकर गहाण ठेवतोय, गटामधून पैसे उचलतो, या उपर जाऊन आपल्या घरातलं सोनं गहाण ठेवतो, ट्रॅक्टर गहाण ठेवतो.
की नाही की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असेल. मित्रा जरा सांग बरं तुझे पैसे किती गेले.
माझे बँकेत अठ्ठ्याहत्तर लाख रुपये गेले ते असे कॅश स्वरूपात पाच सात लाख रुपये ते गेले.
अठ्ठ्याहत्तर अधिक पाच किती होते?
हां, अठ्ठ्याहत्तर
किती?
अठ्ठ्याहत्तर न पाच त्र्याऐंशी लाख त्र्याऐंशी लाख
त्र्याऐंशी लाख रुपये गेले. हां, त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रा?
साडेतीन एकर
साडेतीन एकर. काय भावाने रान विकलं?
पंचवीस लाख. कॅनेल होता ना रानात गेलेला,
कॅनलचं रान विकलं पंचवीस लाख रुपये एकरनं.
पंचवीस लाख रुपये.
हां,
हां, पंचवीस लाख रुपये एकर.
किती वर्षापासून तू खेळत होता?
दोन वर्षापासून खेळ.
दोन वर्षापासून.
दहा हजार लोकसंख्येच्या पुढचे जे गावं असतील त्या प्रत्येक गावात मटक्याचा धंदा चालतो. प्रत्येक किराणा दुकानामध्ये, प्रत्येक पानटपरीवरती गुटखा सर्रास विकला जातो. त्याला महाराष्ट्रामध्ये बंदी असताना, महाराष्ट्रामध्ये जुगार खेळायला, पत्ते खेळायला बंदी असताना सर्रासपणे हिरो लोक त्याची जाहिरात करत असतात. याच्यावरती कोण ऑब्जेक्शन घेणार आणि कशा पद्धतीने घेणार, याला कायद्याच्या चौकटीत कधी आणणार, हा माझा माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की जर हे सर्रास सगळं चालू असेल तर त्याला कायदेशीर मान्यता द्यायला काय हरकत आहे? कमीत कमी त्याच्यामुळं सरकारी तिजोरीमध्ये देखील भर पडेल आणि इतर योजना चालवायला तिजोरीत पैसा नाही अशी म्हणण्याची वेळ येणार नाही. असंच एक उदाहरण राहुल कुलकर्णी यांच्या चॅनलवरती मी पाहिलं की एक तरुण सर्वसाधारण साधारण आठवी शिकलेला तरुण जवळपास आपल्या कमाईमधली आपल्या आयुष्यातली ऐंशी ते नव्वद लाखाची रक्कम या जुगारापायी, ऑनलाईन जुगारापायी खर्च करतो.
माय, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं नाही, चक्रीवाली सगळी बंद करावी, म्हणजे कोण खेळतंय एजंट ती सापडावी आणि आम्हाला पण काहीतरी फायदा व्हावा थोडाफार. ती जमीन आमची गेली तेवढी तरी सुटावी आहे एवढी आम्ही लिहून पण दिलेली आहे. आणि ती लिहून विकलेली विकली ती विकलीच पण आणि तीन एकर लिहून दिलेली आहे दुसऱ्याला.
नाही, आता ही विकली का लिहून दिली आहे? ती कशासाठी लिहून दिली?
ही काही खेळच करायसाठी.
नाही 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 थांबा. आधी तीन एकर विकली, ती दुसरी पुन्हा लिहून दिली, म्हणजे सहा एकर.
हां हां, दुसरी लिहून दिली. हां,
खरं आहे का?
खरंय.
आणि ती केवढ्यात लिहून दिली?
किती दहा दहा लाख घेतलं असेल, किती घेतलं ह्यांनी काय माहिती आम्हाला तर काय.
नाही, मी तू छप्पनचा आकडा जे सांगितलं ते शेत विक्रीतला आणि पुन्हा लिहून दिल्या पैशाचा बॅग.
हां हां, लिहून दिलेला वेगळा आहे.
हां,
मग आमच्या बस शिल्लक आता काय म्हणजे एवढं काय राहिलंच नाही ना.
बचत गटाचा हप्ता भराय पैसे नाही आता.
बचत गटाचा हप्ता आठवड्याला वीस वीस हजार येतो. माझ्या एकटीच्या नावावर महिन्याला वीस हजार जाणं आहे, मग कामाला जाऊन गेल्याशिवाय भागात.
म्हणजे तुम्ही चक्री ह्याच्यासाठी जमीन बी विकली, बचत गटाचे बी पैसे काढले, हां, दुसरे व्याजाने बी काढले, बरोबर, गायी बी गेल्या, अजून काय काय गेलंय?
हां हां. हम्म. सगळंच गेलं.
टॅक
ट्रॅक्टर होता, ट्रॅक्टर पण अं, नाही आता.
ट्रॅक्टर बी विकले का त्या? नाही नाही, खरं सांगा.
ट्रॅक्टर ट्रॅक्टरवर लोन काढलं
लोन काढलेलं त्याचा हप्ता.
लोन काढलंय ते ह्याच्यासाठीच.
यासाठी
हं.
किती काढलं लोन ट्रॅक्टरचं?
दोन लाख वीस हजार.
हां, आता हे ट्रॅक्टर लोन काढलं. अजून सोनं काय होतं का घरी?
सोनं होते ठेवलं.
सोनं ठेवलंय की सगळं,
किती?
दोन तीन तोळ आहे.
ती बी ह्याच्यासाठीच.
हां.
हा विषय किती गंभीर आहे की किती तरुणांचं आयुष्य ह्या जुगारापायी बरबाद होतंय याची जनजागृती तर सर्व सर्वजण करत असताना देखील जो काही हव्यास आहे तो हव्यास शांत बसून देत नाही आणि त्या जुगाराच्या आहारी जाऊन, जास्त पैसे जिंकण्याच्या आहारी जाऊन हे तरुण पूर्ण आयुष्याची राखरांगोळी करतात.
सांगा. मग शेवटी वडिलांनी पर्याय काढला, जमीन विकली आणि जे काय लोकांकडनं पैसे घेतले होते ते सारून.
ती त्यांना व्याजानंच घेतले असणार पैसे.
हां हां, व्याजानेच ना.
असं कोण देणार आहे? किती रुपये टक्क्यांनी?
आता इथं चालतंय की ते पाच रुपये पाच रुपये ते दहा रुपयाच्या दरम्यान चालतंय असं खेळासाठी.
दहा रुपये. पण अठरा वर्षाच्या पोराला व्याजानं पैसे देणारे त्यांना तरी अक्कल पाहिजे की आपण कुणाला व्याजाने पैसे देतो.
हम्म. काय करा ना, पैसे वाढवून मिळतात ना, त्यांना काय घेणं देणार ना.
हां,
आणि ही जे जुगाराच्या ह्याच्यामध्ये आहेत ना, ते एक म्हणतात दोन नंबरमध्ये पण एक विश्वास असतो. इकडचे लोकांचे पैसे देणार ना, पण जुगाराचे माणसं बरोबर नेऊन त्याचं व्याज देऊन.
कारण ते इब्रतीला भेटतात ना सगळेजण.
हा
ही झाला एक किस्सा.
हा
दुसरा, किती जमीन विकली तुमच्या पाहुण्यांवर?
हा
जमीन किती विकली पाहुण्यानं तुमच्या?
मला वाटतं एक दीड पाऊन दोन एकर विकली त्यांनी.
काय भावाने विकली?
आज अगदी खेडोपाडी देखील या रमी ॲप असतील किंवा इतरही क्रिकेटचे टीम बनवण्याचे ॲप असतील, असे अनेक ॲप सरळ डाउनलोड करून त्याला एक राजमान्यता मिळाल्यासारखं खेळत असतात. आणि याला राजमान्यता मिळाली नाही असं का म्हणतात मला हेच कळत नाही. फक्त कागदोपत्री या याच्यावरती बंदी आहे, पण हे सर्रास चालू आहे. याच्यावरती काहीतरी ॲक्शन सरकारने नक्कीच, एक तर पूर्णपणे तो कायदेशीर करावा किंवा त्याच्यावरती पूर्णपणे बंदी कशा पद्धतीने घालता येईल हे पाहिलं जावं, याच्यासाठी नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. परंतु हे होणं शक्य नाही, कारण प्रत्येक अवैध धंद्यावाल्यांकडनं मोठ्या रकमेचे जे काही हप्ते आहेत ते संबंधितांना वेळोवेळी पोच झालेले असतात. जर त्यांना तेवढ्या हप्त्याची रक्कम मिळाली नाही तर त्या तात्पुरती ती त्याच्यावरती कारवाई करतात.
आणि पुन्हा चार आठ दिवसांना त्यांना ठराव त्यांना अपेक्षित रक्कम त्यांच्याकडनं हप्त्याच्या पोटी मिळाली की ते पुन्हा सुरू होतं. आणि हे सगळ्या बाबतीत चालू आहे. अगदी अवैध वाहतूक असो, अवैध गुटखा विक्री असो किंवा किंवा अवैध मटका धंदा चालवणं असो, हे सर्रासपणे चालू आहे आणि हे सर्वसामान्यांच्या डोळ्यादेखत चालू आहे. त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही हे जे काही जुगार खेळताय याच्या याच्यापासून जेवढं लांब राहता येईल तेवढं कृपया लांब राहा आणि आपल्या कुटुंबाला वेळ द्या. तेच पैसे आपल्या कुटुंबासाठी खर्च करा. त्याच पैशाचं काहीतरी कामधंदा सुरू करा. कोणीही सहजरित्या घरबसल्या पैसे कमावण्याची आमिष देत असेल तर त्याला साफ लात मारा, कारण फुकट ह्या दुनियेत काहीच मिळत नाही. तुर्तास एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या ग्रुपवरती शेअर नक्की करा आणि या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.